नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकातील तिसऱ्या नंबरचा घटक बेरीज अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 18. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर बालमित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत घटक 3 बेरीज. तर मागच्या वर्षी आपण बेरीज शिकलो होतो, तर त्याची उजळणी आपण करू. खालील बेरजा करा. 3 अंकी संख्या आहेत. 2 अधिक 3 एकक स्थानी आहे 2 अधिक 3 5, 4 अधिक 2 6, 3 अधिक 1 4, 445. त्यानंतर 5 अधिक 4 9, 4 अधिक 2 6, 3 अधिक 3 6, 669. अशा तऱ्हेने तुम्ही पुढील उदाहरणे सोडवायचे. आता खालील बेरजेचे निरीक्षण करा. तर या ठिकाणी एकक, दशक, शतक यांचे रकाने आहेत. 3 अंकी संख्यांची बेरीज करताना ज्याप्रमाणे एककात एकक, दशकात दशक व शतकात शतक मिळतात, त्याप्रमाणे 4 अंकी किंवा 5 अंकी संख्यांची बेरीज करताना देखील हजारात हजार आणि दशहजारात दशहजार मिळवावेत. या ठिकाणी दशक, एकक, दशक, शतक, हजार यांचे रकाने केलेले आहेत. त्या रकान्यात ज्या त्या संख्या मांडणी करून घ्यायची आहे आणि बेरीज करून घ्यायची आहे. या ठिकाणी देखील एकक, दशक, शतक, हजार आणि दशक हजाराचे रकाने केलेले आहेत. तर एककमध्ये एकक, दशकमध्ये दशक, शतकमध्ये शतक या संख्या आपण भरून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी बेरीज केलेली आहे. 73,567 येथे बेरीज आलेली आहे. पुढे पाहू. आडव्या मांडणी केलेल्या बेरजेचे निरीक्षण करा. येथे 7513 अधिक 1273 यांची बेरीज करायची आहे. आडव्या मांडणीने एकक एकक, 3 अधिक 3 6, 1 अधिक 7 8, 5 अधिक 2 7 आणि 7 अधिक 1 8, 8786. प्रथम एककात एकक मिळवून नंतर दशकात दशक, शतकात शतक, हजारात हजार मिळवून बेरीज करायची आहे. स्वाध्याय. खालील बेरजा उभ्या मांडणीने करा. तर खालील बेरजा आपण पाटीवरती उभ्या मांडणी करून पाहू. एकक, दशक, शतक, हजार यांचे रकाने करून घेतले. त्यामध्ये एककमध्ये एकक, दशकमध्ये दशक अशी मांडणी करून घेतली. त्यानंतर 1 अधिक 6 7, 5 असे 5, 3 असे 3, 4 आणि 2 6, 6357 याची बेरीज आलेली आहे. त्यानंतर पुढचे गणित आपण करून पाहू.
4017 अधिक 2081. तर इथे लिहिलेलं आहे 4017 अगोदर 2081, एककमध्ये एकक, दशकमध्ये दशक, शतकमध्ये शतक आणि हजारमध्ये हजार अशी मांडणी करून घेतलेली आहे. उत्तर आलेले आहे 6098. आपण बेरीज करून उत्तर 6098 आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बेरजा करायच्या आहेत. पुढील बेरजा देखील अशा पद्धतीने मांडणी करून करायच्या आहेत. आता आडव्या मांडणीने बेरीज करा. आडव्या मांडणीने बेरीज एकक एककचे प्रथम बेरीज करून घेऊ. 1 6 अधिक 3 9, 9 अधिक 0 9, त्यानंतर 0 अधिक 1 1, 2 अधिक 7 9, 9199 याची बेरीज आलेली आहे. हे गणित 2 नंबरचं आपण करून पाहू. 411 अधिक 588, 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, 5 आणि 4 9, 999 उत्तर आलेलं आहे. त्यानंतर तिसरं गणित आपण 279 अधिक
97,410.
तर आपण हे पाटीवरती गणित सोडून पाहू. 0 0 अधिक 9 9 9, 7 अधिक 1 8, 4 अधिक 2 6. एकक एकक दशक दशक शतक शतक स्थानच्या संख्येची बेरीज केली. त्यानंतर 97 तसेच आपण घेतले. 97,689 उत्तर आलेलं आहे. तर आपण चौथ्या नंबरचं उदाहरण सोडून पाहू. 6 अधिक 1 7, 0 अधिक 4 4, त्यानंतर 0 अधिक 0 0, 3 अधिक 2 5 आणि 5 अशी 5. उत्तर आलेलं आहे 55,047. अशा पद्धतीने आडव्या मांडणीने बेरीज करताना प्रथम एकक, दशक, शतक, हजार असे अशा पद्धतीने बेरीज करत जावी. प्रश्न 3, खालील तिन्ही स्तंभातील समान असलेल्या संख्या जोडा. तर 14,000 अधिक 300, 14,000 अधिक 300, 2000 अधिक 90, 2000 अधिक 90 हे आपण जोडून घेऊ. 509 अधिक 100, 509 अधिक 100 या ठिकाणी असे जोडून घेऊ. 99,000 अधिक 702, 99,000 अधिक 702 अशा पद्धतीने आपण जोड्या लावलेल्या आहेत. त्यानंतर बेरीज हातच्याची हा घटक समजून घेऊ. तनीजवळ 637 मणी आहेत. येथे शतकाचे 6 बटवे, 10 10च्या 3 माळा आणि एक एक मणी आहेत. 1 2 3 4 5 6 7, त्यामुळे 6 शतक 3 दशक 7 एकक. सानवीजवळ 574 मणी आहेत. 5 बटवे शतकाचे, शतकाच्या 7 माळा, या ठिकाणी 7 लिहू. 1 2 3 4 आणि 4 सुट्टे मणी. 5 शतक 7 दशक 4 एकक. दोघीजवळ मिळून एकूण किती मणी आहेत? 7 सुट्टे आणि 4 सुट्टे मणी मिळाल्यावर दशकाची एक माळ तयार होईल व एक सुट्टा मणी तसाच राहील. एक सुट्टा मणी तसाच राहील. त्यानंतर 3 दशक माळा व 7 दशक माळा मिळून 10 दशक माळा व नवीन एक शतक माळ मिळून 11 दशकमाळा होतील. 11 दशकमाळापैकी 10 दशकमाळ एकत्र करून शतकाचा एक बटवा तयार होईल व एक दशकमाळ तशीच राहील. दोघीजवळ मिळून 11 शतक बटवे आहेत. त्यात एक नवीन शतक बटवा मिळवला, त्यामुळे 12 शतक बटवे झाले. त्यापैकी 10 शतक बटवे 1000 म्हणून 1000चे एक पाकिट करू. 2 शतक बटवे तसेच राहतील. दोघींचे मिळून एकूण मणी 1211 मणी होतील. अशा पद्धतीने आपण याची मांडणी समजलं बालमित्रांनो. हातच्याची बेरीज कशी करायची ते थोडक्यात शेजारी दाखवल्याप्रमाणे आपण लिहू. एकक दशक शतक हजारच्या रकाने लिहिलेले आहे. त्यामध्ये 637 अधिक 574, 7 आणि 4 एकक स्थानी घेतले. 7 आणि 4 झाले 11. 11मधील एक रकान्यात ठेवला, एककच्या एक दशक स्थानी घेतला. 3 आणि 1 4 अधिक 7, 7 आणि 4 11 झाले. त्यामधील 1 तिथेच ठेवला, एक हातचा शतक स्थानी दिला. त्यानंतर 1 अधिक 6 7, 7 आणि 5 12, 12मधील 2 शतक स्थानी ठेवले, 1000 स्थानी ठेवला. मग बेरीज करताना 1211 बेरीज झाली. अशा पद्धतीने हातच्याची बेरीज करायची आहे. खालील बेरजा करा. आपण बेरीज करून पाहू. एकक स्थानी आहे 8, 8 अधिक 7, 7 आणि 7 14 आणि 1 15, 15मधील 5 एकक स्थानी ठेवले, हातचा 1 दिला. यामधील 5 एकक स्थानी हातचा 1 इथे दशक स्थानी दिला. 1 अधिक 4 5, 5 आणि 5 10, 10मधील 0 दशक स्थानी ठेवला, हातचा 1 शतक स्थानी ठेवला. परत 1 अधिक 5 6, 6 आणि 9 झाले 15, 15मधील 5 शतक स्थानी ठेवला, 1 हजार स्थानी ठेवला. अशा पद्धतीने 1505 असे बेरीज आलेली आहे. या ठिकाणी एकक स्थानी 0 आणि 9 आहे, 9 9 झाले. दशक स्थानी 5 अधिक 7 12 झाले.
त्यानंतर 12मधील 2 इथे 12, 12मधील 2 दशकस्थानी 1 शतकस्थानी ठेवला घेतला. त्यानंतर 6 आणि 1 7, 7 आणि 7 14, आणखीन 1 15, 15मधील 5 शतकस्थानी 1 हजार स्थानी 1529 अशी बेरीज आलेली आहे. त्यानंतर इथे आपण 9 आणि 1 10, 10मधील 0 इथे ठेवला, हातचा 1 दशकस्थानी दिला, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 10मधील 0 दशकस्थानी हातचा 1 शतकस्थानी दिला, 4 अधिक 1 5, 5 आणि 5 10, 10मधील 0, 10मधील 0 शतकस्थानी हातचा 1 हजारमध्ये दिला. अशा पद्धतीने 1000 उत्तर आलेलं आहे.
समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण उभी मांडणी, आडवी मांडणी बेरीज व हातच्याची बेरीज अभ्यासलेली आहे. याचा तुम्ही सराव करायचा आहे.